आज उमरखेड येथे सकल banjara समाज उपविभागीय महसूल अधिकारी येथे निवेदन देण्यासाठी आलेला आहेत आणि आज हैदराबाद गॅझेटमध्ये ST प्रवर्गामध्ये banjara समाजाला समाविष्ट करण्याकरिता आज एवढा मोठा समाज एकवटला आहे आणि उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे आलेला आहेत. जाणून घ्या हे दीदीची प्रतिक्रिया. दीदी, काय?
ओके, तर आपण फक्त ST आरक्षण मागत आहोत. हे आरक्षण आम्ही फक्त असंच मागत नाही आहे, विथ पुरावे आम्ही हे आरक्षण मागत आहे. हैदराबाद गॅझेटनुसार आम्ही हे आरक्षण मागत आहे, कारण की निजामशहाच्या या 1918मध्ये त्यांनी आम्हाला आदिवासी या प्रवर्गात टाकलेले होते आणि जसं आपल्याला माहिती आहे, मराठा यांना कुणबीमध्ये टाकण्यात आले हैदराबाद गॅझेटनुसार, तसंच आम्हाला banjara समाज हे ST कॅटेगरीमध्ये पाहिजे हैदराबाद गॅझेटनुसार.
आज या चिमुकलीने आज सर्व समाजाच्या गॅजेटबद्दल आणि आरक्षणाबद्दल आपल्याला माहिती दिली आहे. नमस्कार, मी शैलेश ताजे, बघा RNN news Marathi, राहा अपडेट.
आम्हाला आमच्या हक्काचं हवंय. ST समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आमचं स्वतंत्र आरक्षण द्या. कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला नाही, कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता. महाराष्ट्र ही संताची भूमी आहे. आम्ही जगद्गुरु सेवालाल महाराज या संताचे वैचारिक वारसदार आहोत.
मराठा आरक्षणाला जो हैदराबाद गॅझेटनुसार जो आरक्षण मिळालेला आहे, त्याची जी मागणी आहे त्यानुसार त्या धर्तीवर banjara समाजाला सुद्धा ST प्रवर्गात आरक्षण मिळावं ही आमची आता मागणी जी बऱ्याच काळापासून चालत आलेली आहे, त्याला आता एक प्रवाहात समाज आता आलेला आहे. आमची कळकळीची विनंती आहे, जसं बाकी वक्त्यांनी सांगितल्यानुसार सुद्धा आमचा कुठल्याही आदिवासी समाजाला किंवा कुठल्याही वर्गाला आमचा काही आग्रहाचं सांगणं नाही आहे की आम्ही त्यांच्या विरोधात आहे. आमचं सरकारला एवढीच मागणी आहे की त्या आदिवासी समाजाला, ST वर्गातल्या समाजाला धक्का न लागता आमचं आरक्षण आम्हाला त्या गॅझेटनुसार आम्हाला मिळावं आणि आमचं.